हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी स्वाती पवार माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? रंगोली मॅट तयार करताना ज्या तारा तुटतात ना, तर तेच आपण पाहणार आहोत की जास्तीत जास्त ग्लू वाया जाऊ नये आणि जास्तीत जास्त त्या तारा पण आपल्या याच्यामध्ये येऊ नये, याच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे मी. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. ही छोटीशी डिझाईन बनवता बनवताच तुम्हाला दाखवला आहे आणि मोठी डिझाईन बनवताना पण दाखवू शकले असते, पण तो प्रश्नच मला आला नाही की समोरून की असं पण काही होऊ शकतं. मी ते सगळ्या गोष्टी पाहत होते की होतंय माझ्यासोबत, पण मी कसं मॅनेज केलंय तेच मला आज समोरून प्रश्न तुम्ही करताय की आमचं असं असं होतंय, ग्लू वाया जातोय, खूप तारा येतात त्याला, खूप अशी एक वायर प्रमाणे सारखं कंटिन्यू येतं, म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले आहे. खूप मेहनतीने व्हिडिओ घेऊन येत असते, पूर्ण व्हिडिओ नक्की पाहत जा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर चला तुम्हाला दाखवते मी छोटीशी डिझाईन, म्हणजे हे पावलं पेंडिंग होते माझ्याकडं, म्हटलं एक छोटासा तुकडा उरला होता तर त्याच्यावरती हे ड्रॉ करून घेतलंय, छोटंसंच झालंय ते. तर म्हटलं इथेच तुम्हाला दाखवते करून की त्याचा तारा वगैरे मी जे बनवते, म्हणजे मी मोठ्या मोठ्या मॅट बनवल्यात ना त्यावेळेस पण असं एवढं काय झालं नाही, जेवढं जेवढं तुम्ही बोलताय ना की खूप तारा सुटतात, तर तसं अजून काय झालं नाही. तर पाहूया आपण इथं मी तुम्हाला दाखवते तर मी कशा प्रकारे करते. मी याआधी पण भरपूर बनवले, त्यामध्ये पण असा प्रॉब्लेम आला नाही. आणि हो, एक गोष्ट होती बरं का, जर दुर्लक्ष केलं तर तारा पण तुटतात आणि एक्स्ट्रा ग्लू ग्लू असतो आपला, तो पण गनमध्ये स्टिक टाकल्याच्या नंतर गरम झाल्याच्या नंतर एक्स्ट्रा वाया जातो. तर मी ते कसं मॅनेज करते ते मी तुम्हाला दाखवते इथे डायरेक्ट बनवून. तर तुम्ही पहा, इथे मी मशीन ग्लूगन ऑन केली आहे आणि आता ती थंड आहे, एवढी काय गरम नाही आहे. ती पाच मिनिटात मला वाटतं ती गरम होईल आणि गरम झाली की तुम्हाला पुढे दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मध्ये स्किप करू नका. स्किप केल्यामुळे काय होईल, ज्या पण महत्त्वाच्या गोष्टी असतात, ज्या मला बोलायच्या असतात, सांगायच्या असतात, ज्या तुम्हाला जाणून घ्यायच्या असतात, अगदी त्याच महत्त्वाच्या गोष्टी मिस होऊन जाणार सर्व. स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडलाच तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून द्या, ठीक आहे. तर चला मी दाखवते. इथे अजून एक छोटासा तुकडा आहे. मी तुम्हाला म्हटले पावलं बनवते, पण पावलावरती मी ते काही खराब करत नाही. आता ग्लूगन आपली बऱ्यापैकी गरम झालेली आहे, तर तुम्हाला इथे मी दाखवते. मी इथे नेहमीप्रमाणे गाड्यांचा आवाज आप येत होता म्हणून मी तो आवाज हे करून टाकला. तर तुम्ही पाहू शकता, थोडंसं प्रेस केल्यावर इथे थोडा थोडा ग्लू बाहेर येतो. आपण आधीच प्रेस केलं नाही तर किती गरम होऊ द्या, ग्लू बाहेर येणार नाही, पण इथे प्रेस केल्यावर थोडा थोडा येतो. आणि एकदा का प्रेस केलं आणि एकदा का ती गरम झाली की तो कंटिन्युअसली बाहेर येत राहतो ग्लू. तर आपल्याला काम करतानाच मशीन ऑन करायची, आधीच करून ठेवायची नाही. सगळं तयारी झाली की मगच आपल्याला ग्लूगन चालू करायची, भले पाच मिनटं बसायची वेळ आली तरी चालेल.
तर इथे पाहू शकता एक ड्रॉप दिला आणि त्याला न असं म्हणजे तिथे पुसता माझी जी ग्लूगन आहे ती मी बाजूला केली. तर तुम्हाला इथं क्लिअरली दिसत असेल की त्याच्यामध्ये एक प्रकारची तार तयार झालेली आहे. तर ती तार त्या मॅटमध्ये खूप अडकते आणि खूप म्हणजे खूप जास्त होते. तर असं होऊ शकतं, असं होतं, मी पण बनवताना ते तसंच होतं. पण मी कशा प्रकारे मॅनेज करते ते तुम्हाला दाखवते. तुम्ही आधी इथे तार पाहून घ्या आणि ही जर जास्त त्यात गुंतली ना तर ते वेगळंच दिसतं, ते डिझाईन क्लिअरली दिसत नाही. मग तुम्ही किती पण फिनिशिंगने काम करा आणि लोकं जेव्हा कस्टमर येतात आणि त्यामधून ते ओढतात ना, त्यांना असा म्हणजे वाटतं, भास होतो की उलनच निघतीये. ठीक आहे, त्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित काम करायचं आहे. तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. इथे मी अजून एक लाईन ओढली आणि परत तुम्हाला दाखवते की ते तिथून जर मी न तिथे असं व्यवस्थित हे करता हे केलं की ती अशी अजून तार कंटिन्यू होते. ठीक आहे, तर पुढे पहा, आता मी अजून दाखवते. त्याच्यामधून पाहिजे तितक्या तारा तुटतात आणि त्या रंगोली मॅटमध्ये खूप खराब दिसतात. कस्टमरला पण असं वाटतं की खराब मॅट आहे, त्याच्यामधून असं काहीतरी निघतंय आणि गैरसमज होतो. त्यांना आपण असं नाही सांगू शकत ना की आम्ही मॅट बनवताना मग ते तारा तुटत होत्या त्याच्या ग्लूगनच्या, मग त्या त्याच्यामध्ये गुंतल्या, त्यांनी काहीच होणार नाही वगैरे वगैरे. तुम्ही कितीही सांगा त्यांना ते पटणारच नाही. त्यामुळे आपल्याला ही गोष्ट आपल्या रंगोली मॅटमध्ये येऊ द्यायची नाही, आपल्याला हे त्याच्यामध्ये अडकू द्यायचं नाही. आणि जरी अडकलं तर त्याला वेगळ्या ब्रशने सुद्धा निघ निघतं ते, ते पण मी तुम्हाला नंतर दाखवेल. असा ब्रशने सुद्धा आपण ते अटकलेलं काढू शकतो, त्याला पण पर्याय आहे. ठीक आहे, तर तुम्ही पाहिलं ना ह्या किती तारा तयार झाल्या आता आणि अशा प्रकारच्या कडकमध्ये होतात खूप जास्त. तर आता तुम्ही पुढे पहा, मी तुम्हाला अजून पण दाखवते. ह्याच म्हणजे आता बघा दाबलं नाही तरी पण त्याचा ग्लू बाहेरच येतोय. तर तुम्हाला मी आता इथं दाखवते मी कशी करते ते, तुम्ही नीट व्यवस्थित पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, आपली जी डिझाईन आहे ना तिथे काय करायचं, एक लाईन ओढायची. आता तुम्ही पूर्ण हाफमध्ये लाईन ओढताना पूर्ण तर तेवढं जेवढं काम होणार आहे आपल्याच्याने तेवढीच लाईन ओढून घ्यायची. आता इथे बघा कसं दाबलं मी त्याचं तोंड. आता माझं दुसरं ती फर उलन तिथं चिटकूपर्यंत त्याच्यामधून थोडं थोडं बाहेर येणार आहे ग्लू. जरी बाहेर आलं ना तर तेवढं काम करूपर्यंत तो काय खाली ग्लू पडत नाही. ठीक आहे, तर एखाद्या स्टँड म्हणजे किंवा मी तुम्हाला बोलले ना ग्लू ग्लू गनला स्टँड असतं, तर ते स्टँडचीच घ्या शक्यतो तुम्ही, किंवा मग त्या कशावर तरी उभं करून ठेवायचं जेणेकरून ते फरशीला चिकटत नाही. आणि जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पहा. इथं अशा प्रकारे मी छोटी छोटी लाईन ओढते आणि ग्लूगन अशी त्याला पुसून घेते आणि नंतर बाजूला ठेवते. आता इथे लाईन जिथे आखली आहे ना तिथेच ग्लूगन पुसून घ्यायची, दुसरीकडे पुसली तर तार तयार होणार. त्याच्यामुळे जिथं आपली लाईन आहे, आपण जे काम करतो ना त्याच कामाला आपल्याला ग्लूगन अशी दाबून घ्यायची आहे.
आणि इथे पहा तुम्ही, आता दोन मिनटं मी ते दोन मिनटं पण नाही, अगदी थोड्या वेळासाठीच खाली ठेवली तर इथे परत एक ड्रॉप बाहेर आला. मी प्रेस पण नाही केलं, तुम्ही पाहू शकता मी प्रेस पण केलं नाही, फक्त एक लाईन ठेवली. आता इथे प्रेस केलं आहे ना मी, तर दुसऱ्या वेळेस खूप जास्त प्रमाणात ग्लू बाहेर येणार, कारण की मी प्रेस केलं आहे ना, दाबून ठेवलं आहे ना, आणि ते खूप गरम झालेली आहे, तर असं होऊ शकतं. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, काम फास्ट करायचं आहे जेणेकरून, आणि खूप मोठी लाईन नाही ओढायची, ग्लूनी खूप मोठी लाईन कॅरी करायची नाही. तसं जर केलं ना तर मग इकडं तुम्हाला चिटकूपर्यंत तिकडं सगळा ग्लू त्या फरशीवर झालेला असेल, असं होतं. त्याच्यासाठी तसं करायचं नाही, हाफ हाफमध्ये करायचं आहे जेवढं शक्य आहे तेवढं. त्याच्यात पण स्पीड वाढवू शकता तुम्ही, ठीक आहे. आणि खूप दाबायची पण गरज पडत नाही, ग्लू जर गरम असेल ना तर दोन बोटांनी प्रेस केलं तरी होतंय. आता मला ती सवयच पडलेली आहे जोरात दाबायची त्याला, त्याच्यामुळं माझं काम तुम्हाला तसंच दिसणार की मी जास्त प्रेस करते त्याला, तर एवढं पण काही नाही. पण हे ग्लू गन पुसून घ्यायची तिथेच, दुसऱ्या कापडाला पुसायची नाही, जी लाईन करतोय तिथेच पुसायचं आहे, भलतीकडेच त्या स्टिक आपल्याला वाया घालायची नाही आहे. कारण की जिथे आपण शेवटचं जिथे अशी लाईन ओढल्याच्या नंतर तिला थोडंसं पुसून घेतो ना तिथेच, तर त्याचा पण उपयोग होतो. काय होतं माहिती आहे का, तिथे पण चिकटलं जातं. आता इथे झाल्या का माझं काम मी तुम्हाला दाखवते. इथे जरी तुम्हाला असं पण कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, ज्या वेळेस याच्यामधून तार येते ना त्यावेळेस तुम्ही एक बोटाने तिला ग्लूगनला गुंडाळू शकता, एकतर येऊ द्यायची नाही. तुम्ही पहा इथे एवढं करताना सुद्धा आलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे मी त्याला व्यवस्थित पुसून घेते आणि दोन सेकंद बाजूला ठेवते, पटकन उचलते आणि पटकन पूर्ण आखून घेते, पटकन फास्टमध्ये चिटकवते आणि परत तिला बाजूला ठेवून परत तसंच करते. तुम्ही पाहता इथे मी व्हिडिओ कुठेही फास्ट केला नाही, मी पुढे व्हिडिओ फास्ट करेल, तर इथे व्यवस्थित पाहून घ्या तुम्ही. अशा प्रकारे काम केलं ना तर तारही तुटणार नाही, त्याच्या ग्लू वाया पण जाणार नाही आणि आपलं काम पण एकदम क्लिअर व्यवस्थित होईल, खूप घाण आणि खूप असं काही होत नाही. आणि सुरुवातीला मलाही तसंच वाटायचं बरं का, त्याच्यामधून बाहेर येतंय जास्त एक्स्ट्रा वगैरे, तर हो ते होतं. तर त्याप्रमाणे स्पीड वाढवला मी आणि व्यवस्थित केलं. मला काय अजून तशी काही अडचण आली नाही. आता इथं पाहू शकता तुम्ही ग्लू चिटकवलं, फरवलन चिटकवल्याच्या नंतर कट पण करावं लागतं आणि कट केल्याच्या नंतर पहा सॉरी पहा कट केल्याच्या नंतर एवढा सारा ग्लू बाहेर आलाय, तर आपल्याला तो वाया घालायचा नाही. जिथं आपण कट दिलाय ना तिथे थोडंसं का होईना वर तोंड राहत असतं उलनचं, तर तिथे आपल्याला व्यवस्थित ते पुसून घ्यायचं आहे आणि प्रेस करायचं आहे. म्हणजे पुढची उलनची तयारी करूपर्यंत इकडे ग्लू काय एवढा बाहेर येत नाही आणि कामही सोपं होतं. आणि जर जास्त म्हणजे तुमचं मशीन ग्लू बाहेर फेकत असेल तर तुम्ही जास्त काय त्याला प्रेस करायची गरज नाही, तुमचंच काम इझी होणार आहे. सारखं सारखं प्रेस करून तुम्ही त्याला प्रेशर देऊन जास्तीचा ग्लू बाहेर काढायचा प्रयत्न करू नका आणि येऊ पण देऊ नका. जर तुमची ग्लू गन बऱ्यापैकी ग्लू न प्रेस करता जर बाहेर फेकत असेल ना तर तुम्ही तुमचं काम करून घ्या, तिला जास्त प्रेस प्रेस करायची गरज नाही.
म्हणजे काय होतं, माझी पण मशीन सुरुवातीला चांगली चालत होती, नंतर नंतर जास्त ग्लू बाहेर फेकायला लागली. तसंच मी तिच्यासोबत काम करते, तिला जास्त प्रेसच करत नाही, वेळच पडत नाही प्रेस करायची, हातही दुखत नाही. सुरुवातीला ती खूप अशी पॅक होती, म्हणजे अक्षरशः माझ्या मुला मुलगा पण त्या तिच्यासोबत काम करत होता. जेव्हा ग्लू गन तो पण हातात घेऊन ग्लू चिटकत होता आणि मी फरल उलन वरतून चिटकवत होते, तेव्हा अक्षरशः त्याचे हात लाल होत होते, एवढी ती हार्ड जात होती एवढं. आणि आता ती एवढी सैल झाली आहे ना काम करून करून की आता मनाने ग्लू बाहेर येतो ना, जास्त प्रेस करायची पण गरज पडत नाही. तर तुम्हाला व्हिडिओ हा समजला असेल असं मी गृहीत धरते आणि अशा प्रकारेच तुम्ही काम करा, जास्त घाई करू नका आणि खूप स्लोही करू नका, मध्यम काम करा. सगळ्या वस्तू सुरुवातीला समोर घ्यायच्या आणि कामाची सुरुवात करायची, त्याच्यानंतर मशीन चालू करायची. आणि पूर्ण काम झालं आणि मध्ये जर तुम्हाला दुसरं काही काम असेल तर काय करायचं, लास्टला प्रेसच करायचं नाही, जेवढा येतो तेवढं चिटकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर डायरेक्टली मशीन बंद करून टाकायची. म्हणजे तुम तुमचं काम झाल्याच्या नंतर पण ती ग्लूगन ते आतमधला ग्लू बाहेर फेकणार नाही आणि वाया जाणार नाही. हे पा काम करताना खूप चांगल्या प्रकारे करायचं आहे, असं नाही की आपल्याला फक्त ग्लू वाया घालायचा आहे, कारण की मशीनचा प्रॉब्लेम नाही आहे आणि आपलाही प्रॉब्लेम नाही आहे. आणि जरी आपला प्रॉब्लेम असेल तर आपण मॅनेज करायचं आहे आणि जरी मशीनचा प्रॉब्लेम असेल तरी आपणच मॅनेज करायचं आहे. तर अशा प्रकारे करा. आता इथे ना मी तुम्हाला दाखवते, आता सध्या बघा तुम्ही, मी पूर्ण म्हणजे ही डिझाईन अशी कवर करते, तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी व्हिडिओ बनवला. एवढ्या छोट्या छोट्या इथे कोणी घेत नाही डिझाईन, तर मला तुम्हाला दाखवायचं होतं, त्यामुळं म्हटलं चला व्हिडिओ पण होईल आणि तुम्हाला व्यवस्थित समजवल्या पण जाईल. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बहुतेक कळलं नसेल एवढं, इथे मी तुम्हाला डायरेक्टली करून दाखवलं आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे कुठेही तुम्हाला एक्स्ट्रा वाया गेलेला दिसत नाही आहे किंवा तारा तुटलेला दिसत नाही आहे. सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं कशा प्रकारे तयार होतात आणि आपल्या आपल्या आपल्यामुळेच ते आणि आपल्या कामामुळेच तो वाया जातो ग्लू. आणि आपल्या कामा अशा हलक्या म्हणजे आपण फास्ट पण करत नाही आणि स्लो पण करत नाही. म्हणजे काय म्हणायचं आहे मला, आपण म्हणजे जेव्हा आपण काम करतो ना तेव्हा असं वाटलं पाहिजे की हां आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये करायचं आहे. तुम्ही जर ग्लूगनची आणि ग्लू बाहेर येतो त्याची काळजी घेतली नाही तर तुम्हाला खूप स्टिक लागणार आणि खूप पैसे जाणार, कारण की एक स्टिक मला वाटतं मोठ्या मशीनची दहा रुपयाला येते आणि छोट्याची सात रुपयाला येत असेल. तर काय होतं, इथं छोटी बनवली तर त्याला थोडं आपण जर फास्ट काम केलं, व्यवस्थित काम केलं, एक्स्ट्राचा ग्लू वाया जाऊ दिला नाही तर बऱ्यापैकी आपल्याला परवडतं याच्यामध्ये. आणि आपण जर ते स्टिकमध्ये खूप वाया जातात, जसं की ती मशीनला म्हणजे उलटी वकल्यासारखं करते मशीन, कधी कधी एकदमच जास्त ग्लू बाहेर फेकती. त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे म्हणजे थोडं फ्ला फास्ट काम करायचं आहे. आणि ज्यावेळेस ती थोडी स्लो झालेली असते त्यावेळेस तुम्ही रेस्ट घेऊ शकता, त्यावेळेस तुम्ही हळूहळू काम करू शकता. आणि मी प्रत्येक वेळेस सांगते की खूप जास्त गरम चटका बसतो आणि हे यांनी ना खूप जास्त मोठा फोड पण येतो. एक टाईम मला पण आला होता. तर व्यवस्थित काळजी घेऊन करा, लहान लेकरांना सांभाळून करा, कारण की आपण फरशीवर खाली काम करत असतो आणि मशीन खूप गरम झालेली असती, ऑन असती आणि अचानक येऊन लेकरू वगैरे हात लावू शकतं जर छोटं असेल तर. तर तेवढी काळजी घ्या. बाकी तुम्ही जसं तुमचं काम कंटिन्यू करता तसं करा. आणि स्टिक मला वा म्हणजे मला जेवढी माहिती तुम्हाला सांगायची होती, जे माझ्यासोबत पण होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं आहे, बऱ्यापैकी समजून सांगायचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला समजलं पण असेल, कारण की व्हिडिओ फास्ट नाही आहे इथे. आत्ता मला व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तरीसुद्धा म्हटलं चला एकदम हळू जितकं स्पीडनी मी करते ना त्या स्पीडनी मी तो व्हिडिओ ठेवला आहे. जराही कुठे जास्त म्हणजे केलाच नाही आहे, मी तर म्हणते फास्टच नाही आहे. जसं माझं काम आहे ना जेवढं हळू तेवढंच केलं आहे. आता इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ फास्ट करते, कारण की इथून पुढे जरा कसं होतं मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, म्हणून फास्ट करावाच लागतो. तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही समजून पण घेता. आणि जसं पाहताय तुम्ही की एक्स्ट्राचा ग्लू बाहेर येतोय तर मी कशा प्रकारे ॲडजस्ट करते आणि त्याची तार ही अशा गुंडाळून घ्यायची, जर निघलीच तर तसं करते आणि शक्यतो ती निघतच नाही, आणि निघली तर अशा प्रकारे त्याच मशीनला एक फिंगरनी असा राऊंड देऊन ठेवते, म्हणजे जेणेकरून ते बाहेर जास्त येत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की अजून तुमचे काही प्रश्न असतील तर. तर आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूच. अजून काही अडचणी म्हणजे मी सध्या तरी आहे ना कमेंटनुसारच व्हिडिओ बनवते, म्हणजे ज्या पण अडचणी येतात ना ते कमेंटमध्ये डायरेक्टली न सांगता तुम्ही मला एका वाक्यात विचारता, पण मला एका वाक्यात कसं उत्तर द्यावं ना त्याचाच मोठा प्रश्न पडतो. ठीक आहे, चला मी ही डिझाईन पूर्ण इथे कंप्लीट करून घेते आणि तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये भेटते. आणि तुमचे जे पण प्रश्न असतील ना त्याप्रमाणेच मी तुम्हाला व्हिडिओमार्फत मी तुम्हाला ते समजवण्याचा प्रयत्न करते. तसं माझं काम कंटिन्यू चालूच आहे आणि बंद नाही आहे, पण पॉसिबल होत नाही व्हिडिओ बनवायला. सध्या नवरात्री चालू आहे, उपवास आहे, थकल्यासारखं होतं थोडंफार, म्हणून व्हिडिओ बनवायला पण तेवढा वेळ भेटत नाही. तरी पण मी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येत असते. आणि मी बोलले होते की परवा व्हिडिओ बनवन आणि उद्या टाकन, तर तसंच मला लाईटीचा प्रॉब्लेम असल्याकारणाने आणि नेटचा पण प्रॉब्लेम असल्याकारणाने व्हिडिओ अपलोड झाला नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. व्हिडिओला लेट झालेला आहे, पण नक्की वेळेवर व्हिडिओ घेऊन येण्याचा मी प्रयत्न करीन. तर तुम्हाला ही ट्रिक म्हणजे मी आधी पण सांगितली आहे ना, आता पण करून दाखवलं आहे, तरी ते कुठेही एक्स्ट्रा ग्लू वाया जात नाही आणि ताराही तुटत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि परत एकदा श्री स्वामी समर्थ, thank you, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला. आणि